आज वर्गातील हे विद्यार्थी संख्याज्ञान, गणिती क्रिया यांची माहिती घेतली असता हे विद्यार्थी बघूया आपण किती अंकी संख्या लिहितात. चला ठीक आहे, संख्या लिहून दाखवायचे. 27 अब्ज 45 कोटी 55 लाख 73 हजार 799. चला ठीक आहे, लिहा. 99 अब्ज 27 कोटी 73 लाख 40 हजार 935. ठीक आहे. 50 अब्ज 35 कोटी 92 लाख 30 हजार 92 लाख 30 हजार 499. चला संख्या लिहायचे.
हो.
99 अब्ज 92 कोटी 73 लाख 37 हजार 492. 11 अंकी संख्या लेखन बघूया आपण. 26 अब्ज 73 कोटी 25 लाख 55 हजार 399. बघूया 11 अंकी संख्या लेखन. 36 अब्ज 73 लाख 27 हजार 955. चला 35 अब्ज 55 कोटी 90 लाख 90 हजार 940.
या विद्यार्थ्यांनी 11 अंकी संख्या लेखन संख्याज्ञान यामधील क्रिया पूर्ण केलेल्या आहेत.